हे बघा, बाबा बाबा पूर्ण आल्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, म्हणजे गोरे चिंबोऱ्यांना. इकडे बघा, P V C pipe आहे. पाईप बघा कसा बनवलेला आहे. इथून चिंबोऱ्या आतमधील जावासाठी आणि इथून चिंबोऱ्या एकदा आतमधील फसल्या खरे इथून हे बघा, यो खाली करायचा, सरळ केला ना असा काराचा, इथून चिंबोऱ्या काराच्या. तर बघा मस्त टेक्निक नुसार बनवलेले आहेत तर पाईप. आणि या बरण्या बरण्या बघा, हे बघा इथून आत गेल्यानं खरे आतमधीनच फसते. तो झाकण हे बघा, याच्यान घास टाकायचं, घास टाकलं ना झाकण लावून घ्यायचा, म्हणजे याच्यान पाण्यामध्ये असताना त्या गोऱ्या चिंबोऱ्या त्या या आतमधीन गेल्या ना खरे फसताना. बनवल्यान बघा, इथून असं छिद्र पाडलेलं आहे. छिद्र कशासाठी, तर याच्यामध्ये घास टाकलं ना इथून वास बाहेर पडासाठी, म्हणजे चिंबोऱ्या आकर्षित व्हायला, मग त्या आतमधीन जाताना खावासाठी आतमध्ये इथून मग फसतात. तर अशा बघा चार बरण्या, एक P V C pipe आणि कोंबडीचं घास आणलेलं आहे. हे बघा, इकडं ऋषी म्हात्रे आपल्याबरोबर आलाय. हे बघा घास टाकायला सुरुवात. ही छोटी बरणी आहे आणि या दोन बरण्या म्हणजे ट्रॅप बोलतात. बरण्या बघा कशा बनवल्या त्या.
हे बघ, बॉटल एकदम सोपी साधी पद्धत.
चल लाव. तर आलाय तो ट्रॅप. ट्रॅपमध्ये आता टाकूया. ओके, तर मित्रांनो इथं आपण P V C pipe टाकून घेऊ आणि इथं टाकू आपली ही बरणी.
ही बघा डगर ठेवली याच्यावर. आता रात्रभर बरणी अशीच राहील, बाजूला डगर लावून ठेवते. तर मित्रांनो संध्याकाळ जास्तच झाली. आता राहिलेल्या आहेत त्या आपल्या तीन बरण्या, त्या आपण लावून घेवायच्या. चला तर राहिलेली शेवटची, आता शेवटची बरणी पण टाकली. आता ठेवायचा तो डगर, योग्य डगर. तर मित्रांनो जशी काही सकाळ झाली ना तसं आम्ही आलो ट्रॅप उपवाला, म्हणजे P V C pipe आणि ज्या बरण्या टाकलेल्या आहेत ना त्या उपटाला आलो. चला तर बघा आता किती आपल्याला चिंबोऱ्या भेटतात त्या. सुरुवात करूया पहिल्या बरण्या आणि P V C pipe उपटायला. चला सकाळचा वातावरण आणि चालत चालत चाललो ना आम्ही मस्त पक्ष्यांचा किलबिलाट. चला तर मित्रांनो आता बघा सुरुवात करतो बरण्या उपटायला, म्हणजे ट्रॅप. आबा बाबा तीनच आल्यान, तीनच आल्यान, तीनच
हा कते येत? हा उकड उकड, उलटा कर यो, उलटा कर, पाणी जाईल लगेच. ओके
तीन आल्यात, एक मोठी आहे आणि एक छोटी आहे.
नाकन कर.
हाय हाय आवाज तो एक हाय, एक हाय. हे बघा, हे बघ याच्या आतमध्ये नाही. चला दाखवतो तुम्हाला.
ही बघा, तिसरी बरणी उकडण्यासाठी ऋषी तयार. हाय हाय बोललाय म्हणजे काहीतरी दिसतंय चमत्कार. किती आहेत?
दोन चिंबोऱ्या वाटताना पोचे आहे.
दोन चिंबोऱ्यांना बोलतो पोचे आहेत. तर बघूया आता. बरणी देख रे,
सर वरतीच घ्यायचं.
खोल खोल खोल.
हा बघ,
अरे हो,
दोन चिंबोऱ्या पोच्या पण आहेत बघ.
हा दोन चिंबोऱ्यांना पोचे. चिंबोऱ्यांची साईज मस्त आहे. तर चला मित्रांनो, आता चौथी बरणी आपण उकटाला तयार. चौथा ट्रॅप.
तर नाही काय
ह याच्यात बोलतो काय नाही वाटत.
पोचे बिचे असलं तर बघू.
चिंबोरी तर काय वाटत नाही बोलता, पोचे बिचे असलं तर.
हाय
हाय हाय चिंबोरी हाय मित्रांनो, हाय चिंबोरी.
हाय चिंबोरी हाय. पाणी होता ना म्हणून समजत नव्हतं.
पाणी होता त्याच्यामुळे समजत नव्हता.
पाण्यामुळे नाही समजली. हाय चिंबोरी हाय.
जमला म्हणजे आपला काम पच्चीस झाला. आता राहिलेली आहे ती शेवटची बरणी देता, ते पण उकटूया. बघूया आता शेवट कसा होतोय.
मोबाईल घे.
मोबाईल बोलतो भिजन दे. हो बघा किती पाण्यान गेलाय बघा. खतरो के खिलाडी. हाय का नाही?
नाही नाही
काहीच नाही ना ऋषीवाला, याच्यात काहीच नाही. तर शेवट आमचा करू झाला.
याच्यान काय?
पोचाव नाही बघा, याच्यामध्ये कायच नाही. तर मित्रांनो आपल्याला चिंबोऱ्या मस्तपैकी भेटलेल्या आहेत, पाच चिंबोऱ्या आणि दोन पोचे. तर पहिले व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त एक चिंबोऱ्या आणि दोन पोचे भेटलेले. तर चिंबोऱ्यांचा काम पच्चीस झाला आपला. तर कशी ही टेक्निक वाटली तुम्हाला? मस्त ना, अगदी सोपी आणि साधी. कारण का माहिती आहे, या ट्रॅप म्हणजे बरण्या आणि P V C pipe या इथे संध्याकाळी टाकलं ना तर रात्रभर तसंच पाण्यामध्ये ठेवलं की त्याच्यामध्ये जाताना त्या चिंबोऱ्या म्हणजे गोऱ्या चिंबोऱ्या, आणि सकाळी आपल्याला आलू उपटाला ना करे भेटतात. म्हणजे याला नाही लाग मेहनत नाही काय, नुसत्या बरण्यामध्ये घास टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी येवाचा, त्याच्यात फसलेले असतात. कारण पगोल्यांना गेलं तर कसा टाईम दोन तीन तास असंच जातात, आणि ट्रॅप टाकलं ना करे त्याच्यामध्ये ते जाऊन बसतात. तर मस्त ही सोपी साधी पद्धत आहे, तुम्ही पण करा, एकदम भारी. बहुतेकांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.